आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते उपोषणकर्ते सागर ओतारी यांचे उपोषण तात्पुरते स्थगित. दी जळगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेने केलेल्या फसवणुकीच्या प्रकरणात अद्याप गुन्हा दाखल होत नसल्यामुळे सागर ओतारी यांनी चोपडा शहर पोलीस स्टेशन समोर सुरू असलेले आमरण अन्नत्याग उपोषण पाचव्या दिवशी तालुक्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे व तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या शब्दाला मान देऊन उपोषण तात्पुरते स्थगित केले. गेल्या 14 ऑगस्ट पासून चोपडा शहर पोलीस स्टेशन समोर सुरू असलेले अन्नत्याग उपोषणाला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळत होता. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी देखील उपोषणकर्त्यांना मोठा पाठिंबा दिला आहे. चोपडा शहर व तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटना आणि नागरिकांचा मोठा पाठिंबा उपोषणाला मिळाला. लोकशाही मार्गाने शांततापूर्व वातावरणात सुरू असलेले उपोषण पाचव्या दिवशी देखील कुठल्याही अधिकाऱ्याने भेट न दिल्याने चोपडा तालुक्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी आमदारांच्या शब्दाचा मान ठेवून उपोषण ज्यूस घेऊन सोडले. प्रसंगी सागर ओतारी यांनी हे उपोषण तात्पुरते स्थगित केले असून मागणी मान्य न झाल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव येथे उपोषण करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाला दिला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जळगाव.
भाऊ, उपोषण कोणत्या अटीवर थांबवलं तुम्ही?
आज मला भेटायला अण्णासाहेब प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आमदार चोपडा हे आले होते. त्यावेळेस तहसीलदार महोदय आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने API Bhise साहेब देखील तिथे हजर होते. भेसे साहेबांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने मला शब्द दिला की पुढील 8 ते 10 दिवसांमध्ये आम्ही आमच्या लॉ ऑफिसरची एकदा लॉ ऑफिसरकडनं आम्ही पूर्ण परत या गुन्ह्याचं तपासणी करून घेतो आणि त्याच्यात जे आढळेल त्या हिशोबाने आम्ही पुढची कारवाई करू आणि त्यांनी नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह करू असा शब्द दिला. त्यामुळे अण्णासाहेब चंद्रकांत सोनवणे आणि तहसीलदार महोदय यांच्यामुळे मग आज हे उपोषण मी सोडवलं आहे आणि हे सोडवलं नाही तर फक्त तात्पुरते स्थगित केलेलं आहे मी उपोषण. जर का मला न्याय मिळाला नाही तर मी पुढील उपोषण SP कार्यालयात करेल जळगावला आणि ते हे तरी सौम्य उपोषण होतं, ते अगदी तीव्र स्वरूपाचं उपोषण असेल असे मी आता सांगू इच्छितो.
भाऊ, या 5 दिवसात तुम्हाला कोणी वरिष्ठ अधिकारी आले का भेटायला?
या 5 दिवसात मला चोपडा शहर पोलीस स्टेशनचे PI Salve साहेब आणि त्यांचे स्टाफ एवढंच भेटायला आलं. त्या व्यतिरिक्त मला कुठलाही वरिष्ठ अधिकारी भेटायला आलेला नाही.
SDPO साहेब?
SDPO साहेब तर उलट सुटीवर चालले गेले, कालपासून भेटायला आलेच नाही, पण सुटीवर चालले गेले ते.
Loknayak News.